काय होणार आता? आपल्याला काय माहित होतं का तसं होणार आहे म्हणून?
विसाव्याच्या जागेवर ठेवावं लागतंय की जनावर.
आता परंपरा आलेलीच आहे.
हा.
देवाच्या शोधाने आहे, मरण कुणाच्या हातात असते का?
हम्म आता आपल्याला काय माहित होतं का अचानक म्हणजे तसं होणार?
मग सगळ्यालाच मरायचं आहे, कोण वाचाय आलंय? उदबत्ती घेतली का? डबडा हा ही घ्यायची
हम्म.
डबडा घेतला का?
अशी.
हो, दगड घेतलंय.
हा?
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला तर माहितीच आहे वडील वारले वारले वडील, पण कधीच त्यांची आठवण असं म्हणजे वाटतंय की वडील अजून पण आमच्या जवळच आहेत आणि गेलेले नाहीत, कधीतरी येतील, कुठून तरी येतील असं वाटतंय. आईला सुद्धा, आई एवढी रडती, किती रडते आई, आईला तर एवढं रडू येते बेकार. आई आता पण सारखं रडते, सारखं रडते. दोन रोज दिवसाला आठवण थोडी पण आली की संध्याकाळी झोपताना, जेवताना सारखं वडिलाची वडिलाचीच आठवण, सारखं वडिलाची आठवण. एवढं म्हणजे कसं असतंय मित्रांनो, वडील गेल्यावर आपला जे आधार असते ते आधारच राहिलेला नसतंय, जे आपलं पांघरून असते वडील. म्हणजे एवढं वडील नसल्यास आपल्याला माणसामध्ये इज्जत नाही, कुठं इज्जत नाही असं वाटतंय माणसाला, वाटतंय जगूनच उपयोग नाही. वडील असते ते खरं माणूस, वडील आहेत तर माणूस आहे. आपण करतो सगळं ते वडिलासाठी, आईसाठी, आणि ते जर नसतील बघायला तर एवढं म्हणजे एवढं फेमस झाले असतं, एवढे आनंद होत होता वडिलाला, एवढं भारी वाटत होतं. आणि आता बघायला नाहीत, त्यांची नात झाली, नातीला बघायला नाहीत वडील. थांबायला पाहिजे होतं वडिलांना, नात झाली त्यांनी, नातीला बघायला पाहिजे होतं. किती लवकर गेले आम्हाला सोडून. आज सात महिने झालं, सात महिने झालं, आज सातवं मासिक आहे आज. तर आता मित्रांनो आम्ही मासिक करायचं आहे आज. मग आई ती इकडे घरामध्ये स्वयंपाक करते, आई मावशी आली, आजी आली. एक पण दिवस नाही असा की मला सुद्धा वडिलाची आठवण येत नाही. एकदम अचानक मध्ये सोडून गेले एवढ्या लवकर आम्हाला. आणि जसं म्हणजे साक्षीला जेव्हा जेव्हा दुसरा महिना होता सुरू तेव्हा वडील वारले आणि एवढे आनंद झालता वडिलांनी पण, पण तीच आज नातीला बघायला नाही तर मला पण एकदम वाईट वाटतंय. म्हणजे कसं असतंय माणसाचं, आप- मला असं वाटत नव्हतं की आपले वडील एवढ्या लवकर आपल्याला सोडून जातील. आणि आईला सुद्धा वाटलं नसतं, आम्ही म्हणजे विचार पण केला नव्हता की असा एवढ्या लवकर आम्हाला एकदम वडील सोडून जातील.
आणि म्हणजे अचानकच फक्त थोडा दारू प्यायचा नाद होता वडिलांनी थोडा, त्यांनी म्हणजे सवयीच लागली होती दारूची आणि त्यांच्या ज्यानं सुटत पण नव्हती दारू, असं झालं होतं. आणि अचानक मध्ये पेले दारू, दारू पिऊन सुद्धा त्यांनी एवढं असं म्हणजे दारू पिल्याशिवाय जमत नव्हतं. अंग म्हणजे आहे ते आपलं थरथर करत होतं त्यांचं अंग, एवढं व्यसन लागलं होतं त्यांनी बेकार. आणि अचानक आज बघता बघता सहा महिने सात महिने झाले, श्री सातवं मासिक आहे. आई तर एवढी आठवण काढून रडती आणि मला पण एवढं रोज रोज असं एक ते एकदम बेकार वाटतंय, आपले वडील नाहीत काय नाही. चला मी तुम्हाला दाखवतो आई ती आता स्वयंपाक करते. जी जी वडिलांना आवडते ती आई जर बारीस ही आवडत होतं ते आवडत होतं म्हणून रडते आई. वडिलांनी हे आवडत होतं रे ते आवडत होतं असं म्हणून सारखं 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 आई रडत बसते. आईला म्हणतो रडून नसतं आता काय काय नसतंय आई एवढं. मला काय प्रत्येकाला प्रत्येकाच्या जीवनामध्ये तीच असते, जगायचं मरायचं खायचं करायचं मरायचं, तेच प्रत्येकाच्या जीवनामध्ये तीच असते. त्याच्यामुळे आईला म्हणलं रडत जाऊ नको काय नको. मावशी पण सांगायला होती समजून, आता रडत होती. चला मी तुम्हाला दाखवतो आई करायला लागली स्वयंपाक. आज मासिक आहे, आज निवद दाखवायला जायचंय. चला मित्रांनो. आई झाला का नाही का स्वयंपाक?
झाला की.
झाला का?
हा झाला आता, भरायली ताट.
भरा लवकर.
हा भरायली की. काय झालं स्वयंपाक केलाय आता सगळं.
हे काय फुलं केले का
हम्म हार केलाय की आता भरते ताट.
इकडं आईनं सगळा स्वयंपाक केलाय. आई सगळं हे भरून जायचं आता वडिलांना निवद दाखवायला. साक्षी बाळ कुठं आहे?
हाय ते घरामध्ये.
एकदम म्हणजे असं हे झालंय अचानक मध्ये वडील आम्हाला सोडून गेले आणि एवढं बेकार झालंय. ही मावशी आली आमची, आजी आली, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. ते पण म्हणलं बाळाला पण बघायला येईल आणि वडिलाचं मासिक पण, दोघं पण. साक्षी बस लाव बसा वर का लवकर.
हो उरकुरे भरायले ना ताटे चकुल्या हे भरते की वरण फळं हे केलं तर जेवढं जेवढं आवडत होतं तेवढं तेवढं करते की जर महिन्याला.
हो बर बर. हा बघा वडिलांनी जास्त म्हणजे वरण फळ आवडत होते, त्याच्यामुळे आईनं वरण फळ सुद्धा बनवले होतं.
तिथं लावला की आधी नेऊ पत्रवाळी नाही का ग? आधी टिकून यावं लागतं.
रडू नको.
तिथं ठेवावं लागतंय आधी, पुन्हा जायचं.
हे काय आहे? तिथे एक मीठ आहे, तिकडं.
बरा लवकर काय आता काय आपल्याला माहित.
फुलाच्या पिशवीत ठेवू का? रड नको की गप ग.
हा रडा काय लागले.
चला त्या किरण्या आहे की नाही, चल म्हणा त्याला किरण्याला.
हम्म हो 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 जायचं.
कोशिंबीर तिथं ठेवली आंब्याची देवाला.
रडाय रडाय काय व्हायले, रडू नको.
टोक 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 तुझं परत टोक.
रडण्यानं काय होणार आता? मग आपल्याला काय माहित होतं का तसं होणार आहे म्हणून?
विसाव्याच्या जागेवर ठेवावं लागतंय की त्यांना.
आता परंपरा आलेलीच आहे.
कुठं का तरी ठेव.
हा
देवाच्या स्वाधीन आहे, मरण कुणाच्या हातात असते का?
हम्म आता आपल्याला काय माहित होतं का अचानक म्हणजे तसं होणार?
मग सगळ्यालाच मरायचं आहे, कोण वाचाय आलंय?
उदबत्ती घेतली का?
डबडा
हा,
हम्म
ही निळी घ्यायची अशी.
डबडा घेतला का?
हो डबडं घेतलंय.
हा?
कागद भरून थोडं इथं पुन्हा फोटोला पण ठेवावं लागते.
फोटोला हे घ्या. झालं ना समजा सगळं उरकलं ना?
चाक तू लाव की तिथं ठेव तुला.
आताच नसतंय ते, आल्यावर असतं जणू.
आधीच राव इथं खावत होती.
नका पुन्हा आल्यास असतंय.
पुन्हा पुण्यावर आले आल्यावर
ही फुलाच्या ह्याच्यात ठेवू का ग?
हार ते केला त्याचा.
या उदबत्तीच्या ह्याच्यात? हा केलं,
केलाय हार पण.
हा पण केला.
ठेवू का ह्याच्यात?
हो, फुलं पण एक मेणबत्ती घरी ठेवून हे घरी ठेवायला.
तर बघा मित्रांनो, किती आई तर सारखं रडते नाही का बाबा, वडिलाचं नाव पण काढलं तरी आईला एकदम वाईट वाटतंय. एवढं हे वाटतंय की म्हणजे अचानक मध्ये आम्हाला आम्हाला सगळं समजून सांगत होते. वडील वडील नसल्यावर कोण कुणाचा आधार नसतंय बरं का. वडील म्हणजे एकदम आपलं हे असतंय सावली. वडील म्हणजे वडिलाशिवाय काहीच नसतंय. एवढं आईला वाईट वाटतंय. आई सारखं म्हणजे रोज रडती सारखं आहे. वडिलाचं जास्त वय पण नव्हतं, वडिलाचं वय पण जास्त नव्हतं, निम्म्या वयामध्येच आम्हाला सोडून गेले एवढ्या लवकर. तर आई तर सारखं रडती, म्हणजे आजच फक्त तुम्ही थोडं बघितलंय नाही, रोज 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 सारखं रडती. वडिलाचं जी जी वडिलाला आवडत होतं ती, आणि जर मासिकाला आई रडती सारखं, तिकडे पण पूजा करताना निवड दाखविताना एवढं वाईट वाटतंय आईला सारखंच, म्हणजे लय बेकार वाटतंय आम्हाला. मला तर एवढं बेकार वाटतंय ना, कारण की बारका भाऊ पण पुण्याला होता आणि मी आणि वडील आणि साक्षी तिथं होतो. तर एवढं बेकार वाटतंय म्हणजे आम्ही चौघच राहिलेलो होतो इथं, साक्षी, मी, आई आणि बाप्पा, आम्ही चौघजण. हे तर आम्ही म्हणजे माझी माया एवढी होती की मी वडिलाला जेवल्याशिवाय, वडिलाला बोलल्याशिवाय मी जेवत नव्हतो आणि वडील पण मला बोलल्याशिवाय जेवत नव्हते. एवढं बेकार म्हणजे आता एवढं एवढं हे वाटतंय रात्री मा माझ्या तर कुठं पण म्हणजे असं एकदम मनामध्ये असं एकदम वाटतंय की कुठं वडील आपले असतीलच अजून, असं वाटतंय की वडील एवढ्या लवकर आपल्याला सोडून नाही जाय. माझ्या मनाला असं वाटतंय की वडील असतील, येतील असं, म्हणजे एकदम बेकार तुम्हाला सांगायसारखं पण नाही एवढं. आणि लोक म्हणतात की तुझं असं तसं वाईट कमेंट करतात, पण मी जी व्हिडिओ काढतोय काहीतरी म्हणजे माझं थोडंफार घर चालतंय, माझं काय घर मोठं नाही ना काय नाही, आ, किंवा माझी परिस्थिती बी एवढी नाही की रो माझ्याकडे शेत नाही. शेत आहे पण ते गायरान भेटलेलं आहे थोडं, माझ्याकडे जास्त शेत नाही काय नाही. लोक एवढे वाईट वाईट कमेंट करतात, काय पण करतात, तरी मी त्यांनी बोलत नाही. मला काही बोलायचं म्हणजे हे पण वाटत नाही. ज्यांना कोणाला वाईट बोलायचं त्यांनी बोला, काय आपलं तसं म्हणणं नाही. फक्त मी व्हिडिओ कशामुळे काढतो की थोडंफार माझं ह्याच्यावरून पण घर चालतंय, काही कामधंदा करून चालतंय घर, नाही तर मला कशाचा आधार नाही आम्हाला, का माझ्याकडं प पैसे जायतात काही हे नाही आमच्याकडं. जे ज्या ज्याच्याकडे ज्याच्या परिस्थितीने जे कामधंदा करून खातंय त्याला फक्त परिस्थिती माहीत असते आपली आपली. मी म्हणजे असं तुम्हाला म्हणणार नाही की वाईट कमेंट करा किंवा नका करू, जमानात असेल तर करा, माझी काय हरकत नाही. फक्त मी तुम्हाला उघड सांगतो की मला फक्त थोडेफार याच्यावरून पैसे मिळतात म्हणून मी ब्लॉग पण करतो आणि एवढ्या दिवसापासून याच्यावर मेहनत केली, मला आवड पण होती त्या गोष्टीची व्हिडिओ बनवायची आणि पैसे पण भेटत आहेत. आता सध्या म्हणजे मला त्याचे फक्त पैशाच्या अपेक्षा नव्हती, मला फक्त आवड होती, कारण की ही गोष्ट मला लई दिवसापासून आवडत होती की व्हिडिओ बनवावा, आपल्याला कोणतरी ओळखावं, आणि ती झाली आणि त्याच माध्यमातून मला थोडेफार पैसे भेटायले तर मला नक्की वाटणार आहे का त्याच्यामुळं. आणि माझं घर पण चालतंय आणि मी एवढा श्रीमंत नाही तुम्हाला म्हणलो, मी आपला एक साधारण माणूस आहे, लय मोठा लखपती नाही. फक्त मला वाईट कमेंट करीत नका मित्रांनो. मी काही असं तुमचं वाईट जर केलं तर मला वाईट कमेंट करा, असं विनाकारण वाईट कमेंट करत जाऊ नका कधीच.